आणि आता आपल्या समोर सुनील शेट्टी.
नमस्कार, कसे आहे सर्वे? एकदा दादा बोलले ना, त्याच्यानंतर काय बोलायचं आपल्याला, काय बोलायचं आहे? पण काय, प्रत्येक वर्ष मी इकडे येतो आणि बघतो की हे मोठंच होतं चाललेलं आहे. हे दहीहंडीचं हे स्पॉट झालेलं आहे तुमच्यासाठी साहेबांनी करून. पुढच्या वर्षाचे ऑफिशियल स्पॉट झालेलं आहे, तर त्याचा मजा घ्या, पण सांभाळून हे करा. आणि हा हे प्रो गोविंदा लीग पण झालेलं आहे. आता मी बघितलं याच्यात आपल्या वरलीमध्ये झालं होतं. तर तुम्ही वर्षानुवर्ष वाढवा आणि मोठा व्हा, हेच आहे माझं बोलणं तुम्हाला. सर्वांना साहेब बरोबर, साहेब CM आता आहे, पण माझ्यासाठी माझं भाऊच आहे, श्रीकांत पण आहे, माझा एक पर्सनल रिलेशनशिप आहे, त्यासाठी मी गणपती होऊ दहीहंडी वर्षानुवर्ष येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you. आणि साहेब, आम्ही शूटिंग पण इकडेच, आमचा शूटिंग पण इकडेच चालू आहे. आता सर्व शूटिंग इकडेच होते. अंजली, अंजली, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा. असाच इकडचा त्योहार पण आहे, मी कधी विसरणार नाही. Thank you.
हे भाऊ, ये राधा है.
आज भरून चालली माझी मंजुळा.